तुझे आई वडील किंवा तुझे आजी आजोबा त्यांना इंग्लिश येत नव्हती, मग ते मूर्ख झाले का? तर मित्रांनो, काही दिवसापूर्वी मी आहे ना, एक 3-4 दिवसापूर्वी मी एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की भाई, मी एक बिस्किट पुडा घेतला खायला, त्याच्यामध्ये क्रीमची आणि क्रीमची, क्रीम क्रीम, उच्चार एकच वाटतो, ठीक आहे, आवाज एकच येतोय, पण स्पेलिंग वेगळी आणि स्पेलिंगच्या मागं पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर मला एका भावाने बोलला की यार, तुला कळत नाही, तू मूर्ख आहे, असं तसं नाही का, अक्कल नाही तुला. तो क्रीम आणि क्रीम याच्यामधला डिफरन्स एक फ्रेंच वर्ड आहे आणि एक इंग्लिश वर्ड आहे. तर मला माहिती आहे, तो त्या दिवशी मी बघितला पण फ्रेंच वर्ड का काय ते बोलतोय ना, ते बरोबर आहे. हे बघा आता, हा जो क्रीमचा वर्ड आहे, हा वरचा CREAM हा इंग्लिश आहे आणि खालचा जो क्रीम आहे ना, CREME, हा फ्रेंच आहे. अरे पण भावा, मला हे सांग, हां, तर मला हे सांग, वरच्या प्रोडक्टचं जे आहे क्रीम, तर त्याच्यामध्ये तुझी दुधापासून बनली जाते क्रीम, ठीक आहे. आणि जी खालची आहे ना, त्याच्यामध्ये शुगर आहे, काय म्हणतात, वनस्पती ऑइल आहे, हे ते आहे. शुगर सगळ्यात खतरनाक गोष्ट म्हणजे लाईफमध्ये आजकाल शुगर आहे, आपल्याला घंटा माहीत नाही आहे. आपल्या जुन्या माणसांना, मला सांग बरं, ते जाऊ दे, इंग्लिश मला फ्रेंच आणि इंग्लिश रिलेटेड बोलतोय तू, मला डिझायर शब्द वाचता आला नाही त्या दिवशी, ठीक आहे, काय हरकत नाही, मला इंग्लिश थोडं कच्चंच आहे, पण ह्याचा अर्थ असा होतो का मी मूर्ख आहे? मी मूर्ख असा अर्थ होतो का? बरं मला सांग, तुझे आई वडील किंवा तुझे आजी आजोबा त्यांना इंग्लिश येत नव्हती, मग ते मूर्ख झाले का? सांग मला, ते मूर्ख झाले का? अरे भाई, तू आपल्या शास्त्रानुसार ये. जुन्या काळापासून आपली हिंदू संस्कृती काय सांगते की जसं जेवण खाणं, कधी खायचं, कधी नाही खायचं, काय खायचं, काय नाही खायचं, जेवताना चांगलं बोलायचं का वाईट बोलायचं, हां? जेवताना TV बघत खातो आपण, मोबाईल बघत खातो आपण. अरे हे लई गोष्टी मॅटर करतात माहिती आहे का? मी ह्या गोष्टी, मी त्या दिवशी ना जस्ट क्रीमचा बिस्किट पण मी असंच बघितलं, नाही काय प्रकार आहे हा नेमका, स्पेलिंग डिफरंट आहे काय? मी ऑफिसमध्ये बसलो होतो, ऑफिसमध्ये थोडंसं रिलॅक्सच होतो, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ बघितला. आणि तुम्हाला तो व्हिडिओ बघायचा असेल तर जाऊन मागं 2-3 व्हिडिओ आहेत, त्याच्यापैकी एखादा व्हिडिओ असेल तर तो बघा तुम्ही. त्याच्यात मी काय सांगितलं ते स्क्रीनशॉट पण चिटकवलेत मी तिथं. तर मला जे सांगण्याचं तात्पर्य होतं ते समजून घे मित्रा. एखाद्याला वाचायला जरी नाही आलं ना तरी काय फरक पडत नाही, पण तो मूर्ख नसतो माणूस. या दुनियेमध्ये आपल्याला खूप गोष्टीमध्ये फसवलं जातं आहे, हे आपल्याला माहीत नाही आहे, पण आहे ना आपण फसलं जातो आहे. ठीक आहे. कधी कधी काय होतं बघ, अजून एक गोष्ट मला समजते बघ, की प्रोडक्टच्या रिलेटेड आहे ना एक गोष्ट आहे की सारखं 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 ते प्रोडक्ट आपल्याकडं असं ठेवलं ना, ठेवलं ना, सारखं सारखं ठेवलं ना, तर आपण ते एखाद्या वेळेस तरी घेतो आणि ट्राय करतो. ठीक आहे. तसंच हिटलर म्हणायचा, जर्मनीचा हिटलर, तो म्हणायचा एखादी खोटी गोष्ट सारखी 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 उच्चारली ना तर ती खरी होते, खरी वाटायला लागते. आणि त्या गोष्ट सारखी सारखी उच्चारतात लोक आणि ती गोष्ट खरी समजतात. तर ह्या गोष्टींचं जरा डोक्यामध्ये घ्या, कळलं का? मी मूर्ख नाही आहे व्हिडिओ वगैरे बनवायला.
तर समजून घे मित्रा. आणि त्याला रिप्लाय द्यायचं काय आहे, बाकीचे आपले फॉलोअर्स आहेत, जे नॉन फॉलोअर्स आहेत, त्यांनी सगळ्यांनी त्याला रिप्लाय दिले. भाऊ म्हणले की बाबा तू बघ, तू काय म्हणतोय ते ऐक जरा. हां, आपली पोरं बारकी पोरं बिरं आहेत घरी. हां, तू पण खात असशील एखाद दिवशी. क्रीम तर चांगली खायला चांगलं वाटतंय, पण त्या शरीरासाठी चांगलं नाही आहे भावांनो, शरीरासाठी. मी तेच सांगत होतो त्या व्हिडिओमध्ये, बाकी काही नव्हतं सांगत. तुम्हाला वाटत असेल तर जाऊन व्हिडिओ बघा मी काय सांगितले. आणि तिथं काय चुकीचं वाटत असेल तर अजून शिव्या द्या कमेंटमध्ये, काही प्रॉब्लेम नाही मला. बाय.